मित्रांनो, सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी समोर येत आहे ठाणे जिल्ह्यातून. ठाणे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला अखेर झाला उद्ध्वस्त. बड्या अगदी सगळ्यात जवळचा नेता, एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळचा नेता अखेर थेट राजीनामा, अखेर या पक्षात करणार प्रवेश. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यात उडाली खळबळ. राज्याच्या राजकारणातून शिंदे सेना सत्तेतून बाहेर येणार, नेमकी काय घडते महत्वाची अपडेट मित्रांनो सविस्तर बघूया. भाजपने दावला घरचा रस्ता थेट. राज्याच्या राजकारणात महाराष्ट्राचं राजकारण पुढे जात असतानाच ठाणे जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टीने अखेर थेट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला नवं चॅलेंज उभं केलं असतानाच आता थेट सरकारमधून देखील बाहेर पडणार का याकडे सगळ्यांचं लक्ष. मित्रांनो, मुंबईमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती जशी झाली तशीच युती ठाणे जिल्ह्यात झाली, जागा वाटप झालं आणि आता शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस प्रचाराला देखील लागले असताना ठाण्यातच एकनाथ शिंदेंना बडा झटका बसलाय, कारण की त्यांच्या सगळ्यात जवळच्या नेत्याने अखेर रामराम करत जय महाराष्ट्र केलाय. आतापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळच्या नेत्यांनी एकनाथ शिंदे यांच्या समोर राजकारण बरोबर गेलं आणि त्या ठाणे जिल्ह्यातूनच आता मात्र शिंदेंनाच धोबीपछाड देत अखेर जय महाराष्ट्र केलाय. मित्रांनो, बातमी तर आपण सविस्तर बघून घेऊया, परंतु त्या अगोदर बघूया महाराष्ट्रात मुंबईत चाललंय काय आणि कोणकोणते नेते आहेत. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आता बळकट होण्याच्या ऐवजी आता मात्र शिंदे सेनेला खूप मोठे भगदाड पडू लागले आहेत. ज्यांना कधी असं वाटलं होतं की हे नेते एकनाथ शिंदेची साथ सोडतील, अशाच नेत्यांनी काल आपल्या पदाचा थेट राजीनामा देत एकनाथ शिंदेवरतीच जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. ठाणे जिल्हा तसा प्रत्येक विभागामध्ये शिंदे सेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. एकनाथ शिंदेचं सगळीकडेच वर्चस्व ठाण्यात आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं, परंतु आता मात्र जागा वाटपाचा तिढा सुटत नसतानाच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबई, ठाणे, पुणे, कल्याण, नाशिक या सगळ्या महानगरपालिकांमध्ये चांगल्या जागा लढायला हव्यात, मात्र भाजपा ते द्यायला तयार नाही. पुण्यात देखील आता भाजपला 30 ते 25 जागा द्यायला भाजपा तयार आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने थेट भाजपला आव्हान केलंय, जर आम्हाला चांगल्या जागा मिळाल्या किंवा चांगला समझोता झाला नाही तर आम्ही थेट बाहेर पडू आणि थेट असा इशारा भाजपला दिलाय. त्यामुळे भाजप आता मात्र एकाएकी पडले असून नेमकं काय करायचं असं दिसतंय. परंतु सत्तेमधून बाहेर पडल्याच्या नंतर भाजपा शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम मुंबईसह महाराष्ट्रात करेल याची देखील भीती. परंतु कल्याण, ठाणे, नाशिक, पुणे, संभाजीनगर, मुंबई या सगळ्या विभागामध्ये भाजपा शिंदे सेनेला धोपचार देत त्यांना घरचा रस्ता दाखवण्याच्या तयारीत आहे. एवढी बातमी असतानाच आता ठाण्यातून मोठी अपडेट पोहोचते, ती म्हणजे ठाणे एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या नेते असणाऱ्या ठाणे जिल्हा महिला शिवसेना संघटक म्हणून ज्यांच्याकडे गेल्या 3 ते 4 वर्षांपासून ठाण्याची जबाबदारी आहे, ठाण्याच्या आत्ताच्या माजी महापौर असणाऱ्या मीनाक्षी शिंदे यांनी अखेर आपल्या पदाचा थेट राजीनामा दिला आहे. मीनाक्षी शिंदे हे एकनाथ शिंदेच्या अगदी जवळच्या नेत्या म्हणून मानल्या जातात. त्या शिंदे गटाने बंड केल्यापासून त्या एकनाथ शिंदे यांच्या सोबतच बंडाच्या सोबत उद्धव ठाकरेंना सोडून त्या गेल्या होत्या. त्यांच्यावरती ठाणे जिल्ह्याची महापौर पदाची जबाबदारी देखील एकनाथ शिंदे यांनी कित्येक वर्ष दिली होती आणि त्यांच्याकडे आता ठाणे जिल्ह्याचं महिला जिल्हा संघटक असं मोठं पद होतं. परंतु त्यांनी आता आपल्या पदाचा थेट राजीनामा देत आता शिंदे गटाला जय महाराष्ट्र करण्याची तयारी केली. यामुळे आज आता ते नेमकं काय पुढचा निर्णय घेतात ते बघावं लागेल. मात्र एकनाथ शिंदेना हा मोठा धक्का ठाण्यातूनच मानला जात आहे. मित्रांनो, यावरती आपण काय बोलाल, प्रतिक्रिया द्या.